शेळी ही गरिबाची गाय आहे आणि जी मेल्यानंतर सुद्धा आपल्या मालकाला काही ना काही उत्पन्न देऊन जाते. साधे चार लाकडं उभे करून मी शेळ्यांचे गोठा चालू केला. या गोठ्याची निर्मिती करताना अडचणी आल्या, सरकारी काही कुठली मदत मिळाली नाही, पण आपल्या उत्पन्नातून आपण साधारण दहा ते साडेदहा लाख रुपये खर्च करून या गोठ्याची निर्मिती केली.
आता टोटल किती संख्या आहे?
सव्वीस शेळ्या आहेत, हा दोन बोकडं आहेत, सव्वीस पिल्लं आहेत.
ते काय कारण आहे की आता शेळीपालनाचं आहे, मग गाई पण तुम्ही सांभाळता याच्यासोबत. हा आपला ब्रीडर आहे आता सध्या ना?
हो,
हां,
डोळे पहा.
बघा इथे या शेळ्या आहेत. हे पहा मित्रांनो, इकडं पूर्ण ही पिल्लं आहेत
शेळ्यांमधून नाही म्हटलं तरी चाळीस ते पन्नास हजार रुपये महिन्याला उत्पन्न होतं. गाईचं दुधाचं आहे, ज्या वेळेला भाकड काळ नसतो त्यावेळेला साधारण चाळीस ते पन्नास हजार रुपये महिन्याला त्याचं उत्पादन होतं आहे गायांमधनं.
गायांमधनं. नमस्कार मंडळी, मी सूरज मुके तुमचा आपल्या हक्काच्या चॅनल Farming Babajiवरती स्वागत करतो. आत्ता मी आहे एका गोट फार्मवरती. गोट फार्म पाहिला तर पूर्ण गोट फार्म हा सानेन जातीच्या शेळ्यांचा गोट फार्म आहे आणि जवळपास चोवीस वर्षापासनं हा गोट फार्म करताय. म्हणजे दोन शेळ्यांपासून चालू केलं होतं, आता टोटल संख्या पन्नास साठवरती संख्या आहे आणि सतत विक्री चालू असते. आणि एक उंचीवरती शेड बांधून एक गोठा तयार केलेला आहे खूप आधी. तर पूर्ण गोठ्याचं नियोजन कसं चालतं, खाद्याचं काय काय अडचणी आल्या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये विक्रीचं नियोजन कसं आहे, तर आपलं सगळ्यात पहिला परिचय करून द्या.
मी माजी सैनिक बाळासाहेब कुशाभाऊ मुळे, राहणार गणेशनगर, देवाची हिवरेतर्फे नारायणगाव. माझा हा मातोश्री sannen goat farm गेल्या चोवीस पंचवीस वर्षापासून चालू आहे. सुरुवात ही दोन शेळ्यांपासून केली असून आज माझ्या गोठ्यामध्ये पन्नास ते साठच्या दरम्यान आकडा आहे. सध्या त्रेपन्नचं संख्या आहे.
हा जो गोट फार्म चालू केलेला म्हणजे सगळ्यात सुरुवात कशी केली होती आणि का केली होती,
सुरुवातीला पहा, ज्या वेळेला एक डेबोनेर मासिकामध्ये मी वाचलं होतं की goat is the cow of a poor man which fetches the farmer after its deaths also. म्हणजे शेळी ही गरिबाची गाय आहे आणि जी मेल्यानंतर सुद्धा आपल्या मालकाला काही ना काही उत्पन्न देऊन जाते. आणि हे वाचल्यानंतर डोक्यात थोडासा किडा वळवळला आणि असं वाटलं की आपण आपली सर्व्हिस संपल्यानंतर नक्कीच शेळीपालनाकडे वळायला हरकत नाही.
किती साली चालू केलं आपण?
दोन हजार एक साली मी रिटायर झाल्यानंतर दोन हजार एक साली मी एक शेळी आणली सासरवाडीतून, दुसरी मित्राकडून मिळाली आणि दोन शेळ्यांपासून हा प्रवास चालू झाला.
त्यावेळेस पण ह्या सानेन जातीच्या शेळ्यांपासून चालू केलेलं.
हो, सुरुवातीपासून सानेन हे माझं फेवरेट राहिलं. सानेन दिसायला आकर्षक दिसते, इतरांचं मन मोहून घेते, दुधाला चांगली जात आहे.
त्यानंतर मग क कशा प्रकारे वाढवत गेलो आणि आपलं पहिलं नियोजन कसं होतं आणि त्यानंतर कसं बदलत गेलं?
सुरुवातीला जास्त अनुभव नसल्यामुळं गोठ्याची निर्मिती व्यवस्थित करता आली नाही. साधे चार लाकडं उभे करून मी शेळ्यांचे गोठा चालू केला. त्यानंतर थोडेसे वाढल्यानंतर गायींचा जो गोठा होता त्याच्यामध्येच एका बाजूला गाई बांधायची, दुसऱ्या बाजूला शेळ्या बांधायचं. त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी प्रयत्न करायचो, पण त्यांच्यामध्ये आजारपणाचं प्रमाण वाढत राहिलं आणि आजारपण वाढल्यामुळं त्यांना क्रॉस व्हेंटिलेशन नसल्यामुळं आजारपण वाढत राहिलं. मग कधी काय व्हायचं की ज्या वेळेला बुळकंडी लागायची त्यावेळेला नवीन झालेली पिल्लं हे जगायची नाहीत, का तर क्रॉस व्हेंटिलेशन नसल्यामुळं तिथं बॅक्टेरिया तयार होणं,
हे सगळा पॅक गोठा होता.
पॅक गोठा होता. त्याच्यानंतर होणारा त्रास हा आमच्या लक्षात आला की ज्या वेळेला आपण एक वेत जर गेलं, एक वर्षाचं उत्पन्न गेलं तर आपण त्याच्यातून काहीच कमवू शकत नाही. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा ह्या गोठ्याची निर्मिती करावी असं वाटलं. या गोठ्याची निर्मिती करताना अडचणी आल्या, सरकारी काही कुठली मदत मिळाली नाही, पण आपल्या उत्पन्नातूनच आपण साधारण दहा ते साडेदहा लाख रुपये खर्च करून या गोठ्याची निर्मिती केली.
किती साली बांधला हा गोठा?
हा गोठा आपण दोन हजार चौदा साली बांधला.
किती बाय कितीचा आहे म्हणजे शेड?
हा एक्कावन्न बाय पस्तीसचा बंदिस्त आहे आणि एक्कावन्न बाय चौतीसचा हा ओपन गोठा आहे बा बाहेरच्या बाजूला.
खाली जी हां हां
हो, तर याच्यामुळं काय होते, आणि खाली ज्या फळ्या टाकल्यात आपण त्या देवदारच्या फळ्या टाकल्यात आणि देवदारच्या फळ्या टाकल्यामुळं त्या पाण्यामुळं किंवा मूत्रामुळं सुद्धा सडत नाहीत. गेल्या दहा वर्षापासून तर आपल्याला कुठलाही त्याचा प्रॉब्लेम झालेला नाही आहे. आता प्रश्न असा येतो की क्रॉस व्हेंटिलेशनसाठी आता फळ्यांमध्ये गॅप ठेवला आहे, त्यामुळं लेंड्या ज्या आहेत त्या खाली पडतात, त्यामुळं मेंटेनन्सचा खर्च आपला बराचसा वाचतो, साफसफाईसुद्धा करावं लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खालूनसुद्धा हवा येते आणि बाजूला जाळी असल्यामुळं किंवा चेन लिंक जाळी लावल्यामुळं क्रॉस हवा जाते आणि त्याच्यामुळं वाससुद्धा येत नाही किंवा कुठलेही बुरशीजन्य आजार येत नाहीत.
हाईट किती आहे खालची
खालची हाईट ही साडेचार फूट आहे कोब्यापासून तर फळ्यांपर्यंत.
आणि ही वरती आपली?
वरती ही मध्ये सेंटरला बारा फुटे आणि साईडला दहा फुट आहे.
आता टोटल किती संख्या आहे?
सव्वीस शेळ्या आहेत, दोन बोकडं आहेत, सव्वीस पिल्लं आहेत.
याचं नियोजन किती जण बघता?
तर याचं नियोजन जर म्हटलं तर मी स्वतः, माझे दोन मुलं, सुनबाई.
म्हणजे जसं आलटून पालटून बघता का?
हो, आता शेळीचं आणि गायींचं, हो दोघांचं मिळून पाहतो आम्ही.
दोन्हींचं बघता?
आणि गायी आमच्याकडे नऊ आहेत.
गाई किती आहेत आपल्याकडे? मग ते काय कारण आहे की आता शेळीपालनाचं आहे, मग गाई पण तुम्ही सांभाळता याच्यासोबत?
आता पहा, जे शेळ्यांचं जे उरलेला चारा आहे तो आपण वायाला घालवत नाही, तो गायांना टाकला जातो. का तर याच्यामध्ये कुठलाही प्रकारचे ते पायसुद्धा टाकू शकत नाही, एवढे त्याची खबरदारी घेतली जाते. त्याच्यामुळं चारा जर उरलेला चारा असतो तो व्यवस्थित गायांना घातला जातो, वेस्टेज जात नाही. आणि जर तुमच्याकडं गो शेळीपालन तुम्ही करणार असालच तर निश्चित तुमच्याकडं म्हैस किंवा गाय असावी. का तर उरलेला चारा जो आहे तो वेस्टेज करण्यापेक्षा, फेकण्यापेक्षा नक्कीच त्याचा वापर होऊ शकतो आणि ते आपल्या शेवटी अर्थार्जन होऊ शकतं त्याच्यापासून.
जसं शेळ्यांमधून उत्पन्न आपल्याला वर्षातून एकदा दोनदा मिळतं, तसं गायींमधनं रेग्युलर चालू असतं ना त्याच.
गायींचं आज दुधाचं जर पाहिलं तर रोज दूध आपल्याला मिळतं आणि दूध रोज दूध मिळाल्यामुळं आपले आर्थिक उलाढाल करायला आपल्याला मदत होते.
आजचे व्यवहार आपण लगेच फिरवू शकतो. तसं शेळ्यांमध्ये कसं आहे की ज्या वेळेला पिल्लं होतील किंवा शेळ्या गाभण असतील त्यावेळेला विक्री होते, किंवा बोकड जे आहेत थोडेसे साधारण एक नऊ ते दहा महिन्याचे झाल्याच्या नंतर तिथून पुढं विक्री होते.
ज्यावेळेस तुम्ही संख्या वाढवत होते सुरुवातीच्या काळात तेव्हा काय काय वेगळ्या अडचणी आल्या, रोग काय आले का सुरुवातीला?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळ्यांना आजार असतो तो बुळकंडी. एकदा जर त्यांचे जुलाब व्हायला सुरुवात झाली तर ते लवकर आवाक्यात येत नाही. म्हणून आपण काही काही वेळेस आपण घरगुती उपाय केले. जसं आपल्या दही असतं, दह्यामध्ये किंवा ताक असतं, ताकामध्ये आपण हिंग टाकून प्रत्येक शेळीला आपण ते पाजायचं. त्याच्यामुळे शरीरातला दाह कमी होतो, बुळकंडीसारखा आजार त्यांचा म्हणजे पाण्याचा पुरवठा, म्हणजे थोडक्यात काय होतं, ज्या वेळेला डायरिया किंवा हे जुलाब होतात त्यावेळेला पाण्याचं प्रमाण शरीरातलं कमी होतं आणि ते पाण्याचं प्रमाण भरून यायलासाठी ताक किंवा दही जे आहे आणि त्यामध्ये हिंग टाकल्यानंतर त्याचं प्रमाण लवकरात लवकर भरून येतं आणि त्यांच्यामध्ये अशक्तपणा येत नाही.
कधी असं दगावल्यात शेळ्या असं काय जाणवलं तुम्हाला याच्या आधी? काय अडचणी आल्या?
नाही, याच्या आधी अडचणी ह्याच आल्या की ज्या वेळेला जुना गोठा होता त्या जुन्या गोठ्यामध्ये क्रॉस व्हेंटिलेशन नसल्यामुळं ते खाली ओलावा राहायचा. ओलावा राहिल्यानंतर त्याच्यामध्ये कसे बुरशीजन्य आजार व्हायचे आणि एकदा बुळकंडी लागली का मग ते लवकर बारकी पिल्लं तयार होत नव्हती.
होत नव्हतं.
ते जर तयार नाही झाले तर टोटल लॉस होत होतो.
आता ही तुम्ही सानेन जात निवडलेली आहे, तर सानेन जातीची खासियत काय असते आणि लोक कशासाठी खरेदी करतात?
सानेन जात ही बंदिस्त शेळीपालनासाठी उत्तम जात आहे. दुसऱ्या ज्या जाती आहेत तर त्यांना थोडंफार तरी फिरवल्याशिवाय, किंवा आपण देशीवान म्हणतो, त्यांना जर फिरवलं नाही तर त्यांची तब्येत होत नाही. आणि ही सानेन जातीच्या आहे शेळी यांना फिरवलं तर यांची तब्येत होत नाही, कारण हे बंदिस्त शेळीपालनमध्ये उत्तम राहते. त्यांना अजिबात व्यायामाची गरज नाही असं म्हटलं तरी चालेल. दुसरी गोष्ट, दिसायला आकर्षक दिसते. पिल्लांना जर आपण पाहिलं तर हरणासारखी पिल्लं असतात, मनमोहन घेतात. कलर जर पाहिलं तर एकदम सफेद कलर असतो. त्यांच्या शरीरावर कुठलाही वेगळ्या कलरचा डाग नसतो आणि दिसायला आकर्षक दिसते. लोकांचं पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, मनाला आवडणारी जात. दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की लोक हे आपल्या शेळीपालनासाठी घेऊन जातात. जे काही मुंबईला टक्कर हे चालते त्या टक्करसाठी सुद्धा हे ॲग्रेसिव्ह जात असल्यामुळं हे टक्कर सुद्धासाठी वापरले जातात बोकड.
आणि दुधाचं प्रमाण कसं आहे शेळ्यांमध्ये?
एका वेळेला कमीत कमी एक लिटर तरी दूध देते शेळी, म्हणजे दिवसाला दोन लिटर, आता जर थोडा कोटा वाढला अडीच लिटर, तीन लिटर, साडेतीन लिटर पण दूध देतात शेळ्या.
आपल्याकडे ज्या आहेत त्या शेळ्या तेवढ्या असतात.
हो हो.
ह्या शेळ्यांचं पूर्ण नियोजन कसं असतं सकाळपासून तर रात्रीपर्यंतचं?
सकाळी उठल्यानंतर साडेसहा सातच्या दरम्यान गोठ्यात आल्यानंतर रात्री सोडलेल्या शेळ्या सकाळी बांधायच्या. बांधायच्या का बांधायच्या तर जर त्यांना मोकळं सोडलं तर ते मारामारी भरपूर करतात. आणि खास करून काळजी घेतली, ज्या वेळेला गाभण असतात शेळी तर त्यावेळेला पोटात जर दणका मारला तर गर्भपात होण्याची शक्यता असते, त्यामुळं ज्या शेळ्या गाभण आहेत त्या थोड्याशा वेगळ्या केल्या जातात. वेळ्यांती काय होतं की त्यांना वेगळं करण्याशिवाय पर्याय नसतो. बांधल्यानंतर त्यांची पिलं जर पिणारी असतील तर पिल्लांना सोडायचं, पिलं दूध पितात. दूध पिऊन झाल्यानंतर पिल्लांना फीड जे आहे ते फीड द्यायचं. फीड हां, तर जे कांडी पेंड असते पहा, गोळी पेंड म्हणतो आपण, ते कांडी त्यांना द्यायची.
फीडमध्ये काय देतो?
गव्हाणीची सफाई करायची, कारण कधी कधी काय होतं का उंदीरसुद्धा गव्हाणीमध्ये फिरतात, तर त्यामुळं गव्हाणीची सफाई करायची. आणि गव्हाणीमध्ये साफ केल्यानंतर त्याच्यामध्ये सुका चारा, सोयाबीनचं भुसा असेल, हरभऱ्याचं भुसा असेल तर सुका चारा त्यांना टाकायचा. त्यानंतर मुरघास टाकायचा.
लगेच
हो, सुका चारा म्हणजे मुरघासुद्धा सुका चाऱ्यामध्ये तेवढा टाकायचा. त्यानंतर थोडासा वेळ जातो, त्या वेळानंतर आपण त्यांना मकेचा, गाजराचा जे का आपल्याकडं हिरवा चारा आहे त्याचा कुट्टी करून टाकायची, सकाळी टाकायचं.
ते सकाळीच टाकतो आपण.
आणि हे टाकल्यानंतर मग त्याच्यापुढं आपण चार वाजल्याशिवाय गोठ्यामध्ये येत नाही. हे चार वाजल्यानंतर पुन्हा गव्हाण साफ करायची, जे शिल्लक राहिले ते गायींना टाकायचं. जो कुट्टी केलेली आहे ती कुट्टी आपण त्या शेळ्यांना टाकायची. सकाळी केलेली कुट्टी आपण दुपारी पण वापरतो.
हिरव्याची.
हो,
संध्याकाळी फक्त हिरवं देतो, सुकं देतो का संध्याकाळी?
नाही, संध्याकाळी सुकं देत नाही.
मग आपण शेळ्यांना खुराक नाही देत,
हां, ज्या वेळेला आपण संध्याकाळी त्यांची गव्हाण साफ करतो ते उचलून गायींना टाकतो आणि गव्हाण साफ केल्याच्या नंतर त्यांना खुराक देतो. खुराक म्हणजे काय, कांडी, कांडी पेंड देतो त्यांना.
कांडेपेंड देतो फक्त. बरेच जण अख्खी मका देतात किंवा मक्याचा तुकडा करून देतात, मग तुम्ही कसं नाही देत तसं?
मका आज जर पाहिलं तर मकासुद्धा स्वस्त नाही आहे. मकाचा तुकडा किंवा गहू देण्याच्या मागे हेतू असतो की त्याने कोरडं खावं. कोरडं खाल्ल्यानंतर आमचा अनुभव असा आला की गहू त्यांचे पचनी पडत नाहीत, अख्खे गहू किंवा अख्खे मका, तर ते लेंड्यांवाटत तसेच येतात. हे जेव्हा आम्ही पाहिलं तिथून पण आम्ही गहू किंवा मका द्यायची बंद केली.
कारण मग ते खायला देऊन पण त्यांचा फायदा होणार नाही, त्यांना शरीराला लागणार नाही ते.
हो, ते शरीराला लागत नाही म्हणजे काय होतं ना की ते तसे तसे लेंड्यामध्ये येतात, याचा त्यांना पचन पडत नाही. त्यानंतर त्यांना पाणी पाजायचं, पाणी पाजल्यानंतर मग मोकळ्यात सोडून द्यायचे.
रात्रीचं एक साधारणतः एका शेळीला किती कांडेपेंड जात असेल?
हो, एका शेळीला साधारण शंभर ते दीडशे ग्राम कांडीपेंड जातो.
म्हणजे ती गाभण असताना पण तितकंच आणि गाभण नसताना पण तितकंच
नाही, गाभण असल्यानंतर थोडा रती वाढवावा लागतो.
वाढवतो.
हो, आणि शंभरचे दीडशे जे आपण म्हणतो ना, तर त्यावेळेला कसं आहे, गाभण असताना दीडशे जायचं आणि बाकी वेळेला शंभर जायचं.
आणि गाभण नसताना आपण एवढं नॉर्मल देतोच. हां, ते सक इतक्या शेळ्यांसाठी एक चाराचं नियोजन किती केलेलं आहे? किती एकरवरती आपला हिरवा चारा आहे
तर हिरवा चारा साधारण आपण दोन एकर क्षेत्र आपल्याला लागतं फक्त शेळ्यांसाठी.
फक्त शेळ्यांसाठी? आणि गाई आणि शेळ्यांसाठी मिळून
गायींसाठी हां, गाई आणि शेळ्यांसाठी साधारण तीन ते साडेतीन एकर क्षेत्र लागतं.
हिरव्यामध्ये काय काय देतो?
हिरव्यामध्ये स्मार्ट नेपियर, नेपियर, त्याच्यानंतर मका, तुती असते.
हे सुका चारा आपल्या स्वतः शेतातला असतो की आपण विकत घेतो?
नाही, आपल्याला आता सोयाबीन सोयाबीन ज्या वेळेला सोयाबीन निघतं शेतकऱ्यांकडून त्यावेळेला ते आपण विकत आणतो.
मग आपण सुका चारा तेवढा विकत घेतो.
हो, सुका चारा आपल्याला विकत घ्यावा लागतो.
आणि मुरघास
मुरघास आपण घरी बनवतो किंवा कधी वेळेप्रसंगी जर शॉर्टेज असेल तर त्यावेळेला विकत मका घेऊन घरी बनवतो.
एक साधारणतः या वर्षाला किती टनाचा लागतो मुरघास?
वर्षाला आता गाई आणि शेळ्यांना मिळून कमीत कमी पंचवीस ते तीस टनाचा लागतो.
मित्रांनो, आता हे करतात आहे ना शेळ्यांबरोबर गाई, कारण की हे करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण शेतकरी असतो तेव्हा वर्षातून एकदा दोनदा आपल्या शेळ्यांमधनं उत्पन्न मिळतं, पण गायांचं कसं उत्पन्न चालू असतं आणि ज्यावेळेस गायांचं उत्पन्न चालू असतं त्यातनं जो नफा किंवा जे पैसे येतात ते शेळ्यांमध्ये गुंतवून आपण यांचा खर्च चालू शकतो, म्हणजे आपल्यावरती जास्त लोड येत नाही त्यांचा. यांना काय वेगळं आपण मिनरल मिक्सचर किंवा कॅल्शियम असं काय वेगळं देत नाही का?
हो, ऑस्टोकॅल्शियम जो जार मिळतो तो कॅल्शियम दिलं जातं त्यांना.
कधी कधी देता?
ते कसं आहे, असं कंटिन्यू देत नाही आपण. गाभण काळामध्ये जास्तीत जास्त त्यांच्या ज्या वेळेला बकराची वाढ होण्याचे पिरियड असतो तर त्या पिरियडमध्ये त्यांना कॅल्शियमचा मात्रा दिली पाहिजे. लिव्हर टॉनिक लिव्हर टॉनिकसुद्धा आपण वारंवार दिलं पाहिजे. आणि सातत्याने म्हणतात ना, कुठलीही गोष्ट देऊ नये. आयुर्वेदातसुद्धा सांगतं की तुम्ही तीन महिन्याच्या पुढं जर सातत्याने त्या गोष्टी जर दिल्या तर त्याची एक शरीराला सवय लागते आणि मांसपेशींना जर एकदा सवय लागली तर त्याच्याशिवाय ते राहू शकत नाही. त्यामुळं सातत्याने असं कुठल्या गोष्टीत आपण देत नाही.
थोडं थोडं टाईम नाही देता आपण.
हां, आता साधारण कसं आहे, दोन ते अडीच महिन्यानंतर आपण डिवॉर्मिंग म्हणजे जंताचे डोस आपण देतो त्यांना. जंताचे डोस आलटून पालटून दिल्यानंतर त्याचा फायदा असा होतो की काही पट्टीचे वर्म असतात, काही गोल असतात, काही असतात, तर त्या जंत पडून जातात. आणि जंत पडून गेल्यानंतर त्यांना जे काही आपण चारा देतो तर ते त्यांच्या अंगी लागतो. आणि पौष्टिकता जर पाहिजे तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा कोरडा चाऱ्यातून ती पौष्टिकता किंवा ओल्या चाऱ्यातून ती पुढे पौष्टिकता दिली जाते.
मिनरल मिक्सचर येतो आपण.
मिनरल मिक्सचर आपण सध्या देत नाही आहे, पण ज्या वेळेला त्या गाभण असतात त्या काळामध्ये त्यांना मिनरल मिक्सचरची खास गरज असते.
मग आपण कॅल्शियम आणि मिनरल मिक्सचर गाभण असताना देतो आपण.
हो,
हां, ह्या सानेन शेळ्यांचं पाहिलं तर एका वेळेस किती पिल्लं जातात? एक, दोन, तीन,
एका वेळेस एक किंवा दोन, तीन शक्यतो नाही होत, एक किंवा दोन.
जास्त?
आता शेवटी कसं होतं आहे की ते नॅचरल सायकल आहे. जेवढे स्त्रीबीज तयार होतील त्या स्त्रीबीजप्रमाणे मीटिंग होऊन ते करडांची संख्या किंवा ते गर्भधारणा होऊ शकते.
दोनचं प्रमाण साधारणतः किती टक्के?
साधारण सत्तर टक्के दोनचं प्रमाण आहे.
साधारणतः दोनचं जास्त प्रमाण आहे.
हो, आणि ज्या आता पहिल्यांदा पहिल्या रूपाटे असतात त्यांना शक्यतो एकच होतो.
दोन वेत किती महिने लागतात व्हायला? दोन वेत व्हायला
आता अठरा महिन्या दोन तर व्हायला पाहिजे असतात, पण ते होत नाहीत. कारण ज्या वेळेला पाऊस पडायला सुरुवात होते तर त्यावेळेला शेळ्या माजावर येणं हे नैसर्गिकरित्या माजावर येतात.
हम्म.
आपण त्यांना कृत्रिमरित्या माजावर आणण्याचा प्रयत्न केला तरी ते व्यवस्थित त्यांची वाढ होत नाही. म्हणून साधारण जून महिन्यात पाऊस पडायला सुरुवात झाली की शेळ्या माजावर येतात आणि त्यांची गर्भधारणा व्यवस्थित होते.
त्यानंतर खाली कधी होतात?
त्याच्यानंतर पाच महिन्याचा पिरियड असतो शेळ्यांचा. पाच महिन्यात काही जूनमध्ये लागतात, काही जुलैमध्ये लागतात. त्यानंतर पाच महिन्यानंतर त्या खाली होतात.
एक जानेवारी फेब्रुवारीला खाली होतात आणि आता मार्च एप्रिलला परत लागायला पाहिजे तर लागत नाही.
जानेवारी फेब्रुवारीला खाली होतात, लागत नाहीत का आता हळूहळू हीट चालू होते,
हम्म. आणि त्या परत जून जुलैला जाणार, त्यामुळे एक एक वेत व्हायला साधारणतः एक वर्षभर जात जातोच.
एक वर्षाचा काळ जातो. हो,
बाकी याच्यामधनं आता विक्री करताय, पिल्लं विक्री करताय की मोठे प्राणी विक्री करता तुम्ही?
शक्यतो समोरच्या गिरायकाला आपण हेच सांगतो की तुम्ही गाभण शेळी विकत घ्या.
हां हां.
गाभण शेळी विकत घेतल्यामुळं फायदा असा असतो की उत्पन्न त्यांचं चालू लगेच होतं. आज चार महिन्याची गाभण शेळी जर घेऊन गेले तर महिन्याभरात शेळी खाली होते आणि पाच ते सहा महिन्यानंतर त्यांचं जे काही झालेलं पैदावार असतं ते विक्रीसाठी येतं. म्हणजे भांडवल जास्त अडकून राहत नाही. पण जर छोटं पिल्लू तुम्ही जर घेऊन गेले, पाट घेऊन गेले किंवा बोकड घेऊन गेले, पाट घेऊन गेले तर त्याला तुम्हाला साधारण वर्षभर सांभाळावं लागतं.
आपण साधारण
वर्षभर सांभाळल्यानंतर पुन्हा मीटिंगचा प्रॉब्लेम असतो, ब्रिडिंगला कुठे घेऊन जायची, आणि ब्रिडिंगला घेऊन गेल्यानंतर त्याच्यानंतर ते मा माझावर येईलच किंवा लगेचच ते लागेल याचा शाश्वती नाही. म्हणून मित्रांना एवढंच मी सांगतो की तुम्ही गाभण शेळी घेऊन जा, जेणेकरून तुमचं उत्पादन लवकर चालू होईल.
जर याच्या उत्पन्नाचं पाहिलं तर तुम्हाला उत्पन्न किती होतं शेळ्यांमधनं आणि गायांमधनं?
शेळ्यांमधून नाही म्हटलं तरी चाळीस ते पन्नास हजार रुपये महिन्याला उत्पन्न होतं. गाईचं दुधाचं आहे, ज्या वेळेला भाकड काळ नसतो त्यावेळेला साधारण चाळीस ते पन्नास हजार रुपये महिन्याला त्याचं उत्पादन होतं आहे गायांमधनं.
गायांमधनं.
आणि शेळ्यांमध्ये त्या प्लस मायनस थोडाफार खर्च कमी जास्त होतं. आता फीड जर म्हटलं तर गायींनासुद्धा फीड द्यावं लागतं, शेळ्यांना फीड द्यावं लागतं. आणि हा खर्च नाही म्हटलं तरी महिन्याला साधारण सात ते आठ हजार रुपये कमीत कमी त्यांचा खर्च होतो फक्त फीडचा.
फीडचंच.
त्यानंतर मिनरल मिक्सचर, काही औषधं असतात, काही लसीकरण असतात, तर त्याच्यामुळं हा जो खर्च आहे, खर्च जाऊन आपल्याला शेवटी चाळीस ते पन्नास हजार रुपये शेळ्यांपासून गायींपासून प्लस मायनस तेवढा खर्च आपल्याला म्हणजे फायदा होतो.
सानेन जातीच्या शेळ्या कशा असतात किंवा एक बोकड पाहू, तुमचा जो ब्रीडर आहे, हा आपला ब्रीडर आहे आता सध्या ना, तर किती महिन्याचा आहे, काय खासियत आहे याची?
हो, हा तेरा महिन्याचा ब्रीडर आहे. स्पेशालिटी जर पाहिली तर शिंग त्याची लाल आहेत, डोळे पहा आणि त्याच्या अंगावर असा कुठलाही ब्लॅक स्पॉट नाही आहे.
हां,
त्याची शिंगाची जाडी जर पाहिली तर एवढी जाडी आहे की ते जर टक्कर जर मारली तर हाड मोडायला अजिबात वेळ लागणार नाही. हे पाहिलं का पुढचं आता जे आपण पार्टिशन केलं आहे ते धडक्यात त्यांनी मोडून टाकलं आहे.
बरोबर. हा नवीन आणलेला ब्रीडर आहे आपल्याकडे आता, आणि जुनावाला ब्रीडर आपला
दर हो, नवीन ब्रेडर आणलेलं आहे, आपण विक्री केली.
का आता इनब्रीडिंग नको व्हायला म्हणून?
इनब्लिडिंग जर झालं तर शेवटी परिणाम असा होतो की होणारी जी उत्पत्ती आहे एकतर त्याची उंची मिळत नाही किंवा लांबी मिळत नाही आणि पुढचे जे गुणसूत्र असतात ते व्यवस्थित न झाल्यामुळं उत्पत्ती व्यवस्थित होत नाही.
बरोबर. थोडेसे आपण शेळ्या पण पाहूया तिकडं आपण मित्रांनो. आणि हे कप्पे कसे केलेत तुम्ही? म्हणजे
संकल्पना अशी आहे की ज्या कप्प्यामध्ये ज्या शेळ्या आहेत त्यांची करडं त्याच कप्प्यामध्ये ठेवायची, असं असताना नियोजन केलेलं.
बरं बरं. हे टोटल कप्पे किती आहेत आता?
हे पाच कप्पे आहेत
पाच कप्पे आहेत, जेणेकरून बघा इथे या शेळ्या आहेत. आता दिवस आहे म्हणून ते बांधून ठेवलेत, नाहीतर रात्रीचं असतात ते मोकळे सोडून देतात ते. आणि त्यांची पिल्लं ज्यांचे ज्यांचे आता बघा इकडं मागं ठेवले तिकडं कप्प्यांमध्ये, इथं पिल्लं आहेत. आणि इकडं काय आहे, ही जरा मोठी झालेली पिल्लं आहेत.
शेळ्या आहेत. हो,
ही इकडं एक वेगळा सेपरेट कप्पा आहे जिथं हा ब्रीडर आहे, आणि तिथंच ही जी जरा मोठी झालेली पिल्लं आहेत ती इथं ठेवली. हे पहा मित्रांनो, इकडं पूर्ण ही पिल्लं आहेत आणि नियोजन चांगलं आहे. आणि त्यांच्यासाठी पण एक वेगळी छोटी गव्हाण बनवली आहे. हे किती किती वेताचे आहेत शेळ्या आता सगळ्या?
आता याच्यात काही पहिल्या व्यताचे आहेत आणि फक्त दोन दुसऱ्या व्यताचे आहेत.
बाप. आणि ती जी मोठी शेळी दिसते ती सगळ्यात जुनी शेळी आहे का आपली?
हो,
ही वाली
ती आणि त्याच्या पलीकडं.
पलीकडं प्युअर साने.
हो,
ही किती वेताची आहे आता?
सहा सात व्यतं झाले तिचे.
म्हणजे लय जुनी शेळी आहे आपण, म्हणजे आपल्याकडे ठेवायची म्हणून ती ठेवली आहे आपण.
हो हो हो,
आणि ही वाली
हां, ती पाच एक वेतं झाली, पाच वेतं झाली.
हिचे पण पाच एक वेता झाले.
हो.
तर धन्यवाद साहेब, आपण खूप चांगली माहिती दिली आणि खूप चांगल्या प्रकारे या सानेन जातीच्या शेळ्यांचं पूर्ण गोट फार्मचं नियोजन चाललेलं आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका चांगल्या माहितीसोबत एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.